मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. दहिवडी नगरपंचायतीच्या उपनगराध्यक्षपदी सुरेखा पखाले यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. या निवडीनंतर त्यांच्या समर्थकांनी जल्लोष करत फटाक्यांची आतिषबाजी केली आहे. मागील काही कालावधीत दहिवडी नगरपंचायतीत अनेक घडामोडी घडल्या. सागर पोळ यांच्या विरोधात अविश्वास ठराव मंजूर झाल्यानंतर नीलम जाधव यांची नगराध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली. त्यानंतर उपनगराध्यक्ष बदलाच्या हालचालींनी वेग घेतला. राजेंद्र साळुंखे यांनी स्वतः राजीनामा दिल्याने नवीन उपनगराध्यक्ष निवडीचा मार्ग मोकळा झाला. त्याचवेळी शेखर गोरे यांच्या नेतृत्वाखाली निवडून आलेल्या नगरसेविका सुरेखा पखाले यांची उपनगराध्यक्षपदी वर्णी लागणार हे जवळपास निश्चित झाले होते. बुधवार दिनांक 30 जुलै रोजी सकाळी 11 वाजून 50 मिनिटांनी सुरेखा पखाले यांनी आपला उमेदवारी अर्ज मुख्याधिकारी संदीप घारगे यांच्याकडे दाखल केला. या अर्जावर सूचक म्हणून रुपेश मोरे तर अनुमोदक म्हणून राजेंद्र साळुंखे यांनी सह्या केला होता. उपनगराध्यक्ष पदासाठी एकमेव अर्ज आल्याने निवडीची फक्त औपचारिकता बाकी राहिली होती. पीठासन अधिकारी तथा प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर यांनी सुरेखा पखाले यांची उपनगराध्यक्षपदी बिनविरोध निवड झाल्याचे घोषित केले. यावेळी नगराध्यक्षा नीलम जाधव यांच्यासह सर्व नगरसेवक उपस्थित होते. सुरेखा पखाले यांनी बंधू शेखर गोरे यांच्या पत्नी सोनाली गोरे यांच्या हस्ते आपला पदभार स्वीकारला. यावेळी नगराध्यक्षांसह सर्व नगरसेवक बाळासाहेब सावंत, अतुल जाधव, राजेंद्र जाधव, दत्तात्रय घाडगे, निलेश मगर आदी मान्यवरांनी त्यांचे अभिनंदन केले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.